नमस्कार मित्रांनो, मी अशोक खुटले, तुमचं पुन्हा एकदा आपल्या खुटले ट्रॅव्हल या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, मी चाललोय आता माझ्या खास मित्राचा साखरपुडा आहे, तर त्यासाठी चिंध्रण येथे चाललोय. सागर देशेकर, अं, भरपूर त्याने सर्व मित्रांना बोलवले, लवकरात लवकर त्या बोलतोय, कारण की त्याचा शूट पण करायचं आहे ल- लवकर. अं, जेवढे सिनेमॅटिक कॅन्डिडेट वगैरे झा- कोण कोण आता असतील ते अं, तिथे गेल्यावरती मला समजेलच. पण मला पण त्याने सांगितलं ड्रोन घेऊन ये, तर ड्रोन घेऊन मी चाललोय. अं, आम्हाला बोलतोय की ये साडेनऊ दहा वाजता ये लवकर, एवढे लवकर जाऊन काय आहे, काय भेटणार आहे. तर चाललोय मी आता, अकरा वाजलेत. अकरा वाजता त्याच्या काकाच्या फार्म हाऊसवरती बोलवलं त्याने, कारण की तिथे त्याचा शूट चालू आहे, सिनेमॅटिक शूट. आता बघूया कसं तिथे गेल्यावरती समजेलच. सरांचा आमचा शूट आहे, आमचे स्टुडिओचे मालक आहे ते.
Okay, ready, three two one go. Okay, done. चल या पुढे. ए, तू हात सोड.
कॉल उचल ना आता.
हात सोड तू. हात खाली घे. हां, बस, ओके. म्हणजे एक मिनिट, एक मिनिट. रेडी? हां, टाका. Okay, done. Okay, done. आता उतरता बघ. थ्री टू वन गो. चल, लाव गॉगल. ओके, वन मोर पुढे भाऊजी, पुढे. अजून हे असे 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 करा लाईट पुढून. हां, बस, ओके. सगळं रेडी? मी सांगितलेली मान वरती करायचे. रेडी? मान खाली घे, चेन डाऊन अजून. हा, चल, ready, three two one go up. One more, अजून एकदा. म्हणजे पुढं पुढं.
हे आमचे बॉडी बिल्डर आहेत.
हा, मग त्यासाठी मी त्या स्टेपसाठी तुला फास्ट जम्प म्हणजे स्टेपला.
भालचंद्र शेठ.
चल, रेडी, स्टार्ट.
सागर शेठ आज जोरात आहेत, जोरात.
आम्ही निघूच ना आला ब्लॉग. अरे, इकडे गेले.
शेठचा आमचा व्हिडिओ शूट झाला, आता फोटोशूट चालू. एकदम रापचिक नवरा झालाय. मला वाटतं वाकडीकरांना इथंच जलवल का काय.
रेडी, स्टार्ट. हा, रेडी.
थांब रे, सत्यनारायणची महापूजा चालू आहे.
ओके डन. ऐका परत एकदा. हा आहे सागर.
चला मित्रांनो, सगळ्यांचा फोटोशूट झाला, आता आमचा फोटोग्राफरांचा फोटोशूट चालू आहे. ओ या कधी बोल सागरचा
हा सागर दादा झुंबर आणि सागर दादा फॅन जवळ.
सागर शेटने सगळ्यांना बोलवलंय. सगळं इकडून तिकडून इकडून तिकडून शूट करते आणि अजून फोटोग्राफर येते. आणि जे फो जे साखरपुड्यामध्ये फोटो काढणार आहेत त्या हा एक फोटोग्राफर जे साखरपुड्यामध्ये जे फोटो काढणार आहेत ते मध्ये पब्लिकच्या मध्येच उभे राहणार आहेत. त्यांना पा- समोरचा बघून देणारच नाही काय. डायरेक्ट चिमटी भिंत मध्ये नवरा नवरीच्या. निघालाय आताशी दीड वाजला, पावणे दोन वाजले, पावणे दोन का दीड वाजलाय आणि अजून साखरपुडा इथेच आहे. कधी वाकडीला जाणार, अजून तिथे जाऊन नाचणार, साखरपुडा लागणार. हा बघ नवरा अजून इथेच आहे, अजून तिकडे जाऊन वाजवायचं आहे. दोन अडीच वाजतील वाटतं, डायरेक्ट जेवायलाच. बिचारे सगळे फोटोग्राफर इकडे बसलेत वाट बघत, सगळे वाट बघत बसले तिकडे, काय करणार. वाजले तर अडीच, जेवण घेताय का काय करताय सांगा आधी. हा चला तर सागर देशे हा सागर देशेकरच्या साखरपुड्यासाठी एवढे कॅट कॅटर्सवाले बोलवलेत जेवण वाढवण्यासाठी सगळे.
मग बाबराव मामाची ऑर्डर आहे सांग.
कशासाठी बोलवलेत? जेवण वाढायला का? चला इथं बसून काय उपयोग नाही, साखर खायला.
सात मेला सगळे या रे, सात मेला साखरपुडा, नऊ दहाला.
दुसरा फोटोग्राफर आहे, त्याचा एंगेजमेंट सात मेला आहे. आणि लग्न कधी आहे? लग्न पुढच्या वर्षी का? लग्न पुढच्या वर्षी का?
रायगड ठाण्याचे लेजंड फोटोग्राफर आहे.
लेजंड यंग आहेत या, काय लेजंड बोलतोय, यंग आहेत ते अजून, काय पण नको बोलू.
यंग यंग आहेत.
ए, यांच्याबद्दल काय बोलशील?
हे नारायणचे भाषण दादा, नारायणचे भाषण दादा. पण यावर्षी तुम्ही आमचा सामना ठेवला ना क्रिकेटचा,
भाई क्या ए ए कॅमेरा टाकून तू ये जा, कॅमेरा ठेव जा. चला सर, पता नहीं जाना लेके जाएगा उधर. निशा निशांच्या घरी. चला ढोली ढोली.
किती वाजले? दोन चाळीस. दोन चाळीस झाले. नवरा आत्ताशी मंडपात गेलाय आणि आम्ही सगळे फोटोग्राफर इकडे थोडा मित्राच्या घरी चाललोय. त्याच्या घर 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 बघण्यासाठी चाललोय. तिकडे साखरपुडा चालू झाला ना, हे इकडेच चाललेत अं, मित्राच्या घरी. बघूया चला. हा सागर इकडे झ- काय चमकतोय चमकतोय. पायल आणि साखर सागर सागर
फुल फुल लाईव्ह आहे डायरेक्ट. हे कोण?
हे कोण? आमदार खासदार सगळे नगरसेवक बिगरसेवक सगळे आलेत आपल्या सागर भाईच्या साखरपुड्याला. खास ठाण्यावरनं पण बोलवलेत. बाबू शेठ, अजून आमचे चॉकलेट बॉय आले नाही. चॉकलेट बॉय कुठे राहिले काय माहित. शेठचा इकडे साखरपुडा झालेला आहे आणि आम्ही आ-
त्या त्या त्यांचा का दोघांचा
यांचा काय चाललंय?
कॅमेरा मागे देवदया करायला उभं असे का
जा जेवण घ्यायचा आता.
चला सगळे गावाला या.
जेवण झालं आमचा. शेठचा इकडे रिसेप्शन चालू आहे सागर शेठचा. शेठने ही गाडी घेतली आहे बायकोसाठी गिफ्ट. कोणती गाडी आहे ही?
ज्युपिटर आहे.
ज्युपिटर. आणि इकडे लाईव्ह चालू आहे कोणत्या चॅनलला?
M T C.
M T C live.
आणि हे सिनेमॅटिक वाले.
हो शेट्या, काय वाटतं तुम्हाला आजच्या अं, साखरपुड्या सोहळ्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
चालू आहे.
ऍक्च्युली हा सा, सागरचा सा- गाव आहे साडो, सागरचा साडो लागेल आमचा फोटो.
जावय जा- सागरचा साडू.
गाव साडो, गाव साडो, गाव साडो.
गाव साडो.
ओरिजिनल आहे.
ओरिजिनल नाही. काय वाटतं साखरपुड्याबद्दल काय वा- वाटतंय तुला?
बोला तुम्ही जावय, गावचं जावय तुम्ही.
अरे एवढे आपण पण पंधराशे साठ फोटोग्राफर आलोय, काय वाटतंय आज कोणालाच ऑर्डर नाही. स- हा, सगळं फोटोग्राफर इकडे आलेत.
त्या- त्या- त्याबद्दल काय वाटतं?
कोण कोण बंद आहे आज. अरे पोरांनो, काय चालू आहे?
चला जाऊया आपण फोटो काढायला मस्तच.
भाईचा इथं फोटोशूट चालू आहे. बाकी इकडे फोटोशूट फोटोग्राफर रेडी आहेत.
ए सागर, ते साला बँड लावू का?
दोघां जवळ सागर तो करल तो करल.
पोच लावू का?
फ्रंट टू फ्रंट या, फ्रंट टू फ्रंट या. सागर होईच हात पाहिजे. हा तुझा तुझा कशा तुझा कसं रे? चला रेडी.
अंगठी गेली तर भरून घेऊ.
हा पहिले अंगठी सोड.
हा आता ना थोडं इकडे फोटो आहेत ना थोडे अशी या या तिकडे पडली पाहिजे. हा हा
रेडी थांब रेडी. हा सोड अंगठी बाय बाहेर.
वापस तशीच सोडली.
हा सोड.
वन टू थ्री हा एक नंबर.
ओके.
अरे सागर पडले कुठे पण?
जब हम जवा होंगे जाने कहाँ होंगे.
हे वाल त्यासाठीच लावलं वाटतं वाटतं. यो सिनेमॅटिक मध्ये टाकू एक शॉट प्री वेडिंगला.
ए ए हा
सोन्या का बकासूर, बकासूर का सोन्या. आता बघता ती गटपास आता सुटला सुटला सोडा सुटला सुटला. फायनलचा जोडा सुटलेला आहे.
जा आपण करू जा.
चला
ऍक्च्युली वाकडीची ऑर्डर सागर देशेकर यांना भेटलेली आहे. सागर देशेकर हे एक्सपोजिंगसाठी आलेले आहेत वाकडी येथे. तर आता ते ब्राईडचे <laughs> ब्राईडची फोटोशूट करते सागर देशेकर.
छोटेला दिसते.
हा एक्सपोजिंग चार्ज फक्त साडेतीन हजार सागर देशेकर. अरे हे पर डे झाला ना साडेतीन हजार. नक्की कोण कोणाच्या ऑर्डरला आलंय ते काय समजत नाही.
तिला सांग, तू त्याकडेच बघ.
ओके पोच सांग. इथं वालांची वाट लावली त्याचा काय नाही. इथं वालांची वाट लावली त्याचा काय नाही ना. फोटोशूट चाललाय.
हा बरोबर आहे बरोबर आहे. हा अजून
ओ ए झाला झाला ए झाला रे झाला.
कल्याणकारी बाबा हे निशान निशान भाऊ कल्याणकारी बाबा त्यांचे.
ए द्या बुटा द्या बुटा द्या.
असा लागतोय रे. माझ्या अकरा बुटाला कोणी तर मी पैसे देत आहो, तुम्ही पैसे घेऊ नका अजिबात.
हे बोटा कुठे आहेत?
ए खूप चंगे, खूप चंगे, खूप चंगे.
We celebration, कॉंग्रॅच्युलेशन.
वाजवा पूर्ण का काय चाललेलं वाजवा.
ओके चालेल, ठीक आहे.
घे बरं
बघतो त्याला विचारून.
सागर, कंटिन्यू कंटिन्यू बरं सागर. थांब थांब, तशी थांब, तशी थांब, तशी थांब, थांब थांब निशान, थांब निशान, थांब निशान, थांब निशान, थांब. बरं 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 बरं. हा, आता घे फोटो तुला.
ओके, आता घे केक.
ए भाई, तुझी बुटा बघ. अरे बाबू, लांब हो ना.
हे थांबे, भाईने गिफ्ट घेतलाय, गिफ्ट. हे ज्याने गिफ्ट घेतलाय तोच फोडतोय.
दिलेला स्वतः ते ना, स्वतःच फोड. तिने ते नेल आर्ट्स ना हल्ली नेल आर्ट वर ते ओपन नाही होणार तिला. काय आहे आता? केकचा कटर घेतो.
हाय मोबाईल. आ- आज रात्री ऑनलाईन.